नमस्कार मंडळी, Aaswad रेसिपीमध्ये पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पावसाळ्यातील एक खमंग झणझणीत रेसिपी, खेकड्याचा रस्सा. हे पहा, हे कोकणात मिळणारे काळे खेकडे आहेत. समुद्रातल्या खेकड्यांपेक्षा हे थोडे वेगळे असतात. समुद्रात आणि खाडीत मिळणाऱ्या खेकड्यांपेक्षा हे जरासे टणक असतात, यांचं वरचं आवरण घट्ट असतं. हे खेकडे मी आता साफ करून घेणार आहे. तीन पार्टमध्ये मी हे साफ केले आहेत बघा. हे त्याचे मोठे नांगी आणि हे जे छोटे पाय आहेत यांचा स्टॉक बनवून घेणार आहे. म्हणजे या सगळे हे जे छोटे पाय आहेत ते मिक्सरमध्ये घालून बारीक ते मिक्सरला लावून घेणार आहे. हा मधला पोर्शन आहे, खूप घट्ट असतो बघा. मला खूप जोर लावावा लागतोय, ताकद लावावी लागते तेव्हाच हे कुठे आवरणवरचं निघालं आहे. हे पहा, हा वरचा जो भाग आहे तो काढून टाकायचा आणि मधला भाग हा तोडून आपल्याला रस्सा बनवण्यासाठी घ्यायचा आहे. वरचं जे आवरण आहे ते टाकून द्यायचं आहे. अशा प्रकारे मी इथे हे सगळे खेकडे साफ करून घेतले आहेत व्यवस्थित. हे पहा, काही जण याच्या आतमधल्या कवचाच्या आतमध्ये हा जो भाग दिसतोय तो सुद्धा रश्श्यासाठी घेतात, पण मी तो घेतला नाही आहे. काही जण हा भाग घेतात. आता आपण रस्सा बनवण्यासाठी आला लसूण पेस्ट बनवणार आहोत. ही मी घेतली लसूण, एक हिरवी मिरची टाकली आहे, आल्याचे तुकडे टाकले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेते. कोथिंबीरचे देठ घेतले आहेत, वरून शिवरण्यासाठी बारीक कोथिंबीर घेतलेली आहे. हे बघा, आला लसूण पेस्ट तयार झाली या ठिकाणी. त्यानंतर खोबऱ्याचं वाटण करून घ्यायचं आहे. सुकं खोबरं घेतलं आहे मी. कढईमध्ये तेल टाकून थोडेसे खडे मसाले घेतले आहेत. गरम मसाला मी याच्यात पावडर घालणार नाही आहे म्हणून खडे मसाले घेतले आहेत. तेलामध्ये ते खडे मसाले खोबऱ्याबरोबरच भाजून घेणार आहे. तमालपत्र, लवंग, मिरी, धणे आणि एक जायफळचा तुकडा असं थोडंसं खडे मसाले घेतलेत. कांद्यासोबत ते मी इथे परतून घेणार आहे. कांदा छान लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यात खोबरंसुद्धा नीट लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. मंद आचेवर हे भाजायचं आहे. खूप मोठा गॅस नाही ठेवायचा, म्हणजे खोबरं करपतं आणि त्याचा करपट वास मग रश्श्याला किंवा आपल्या आमटीला येतो. लालसर हे खोबरं नीट भाजून घेतलं आहे आणि थंड होण्यासाठी काढून घेतलं. खोबऱ्याचं वाटण बनवून घेणार आहे. मिक्सरला लावून हे बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे रश्श्यात घालण्यासाठी. आता रस्सा बनवण्याची सामग्री ही बघा, या ठिकाणी मी सगळी मांडून दाखवली आहे. खेकडे घेतले आहेत, साफ केलेले खेकडे आहेत, स्टॉक आहे, हे साफ केलेले खेकडे आहेत. इथे हे वाटून घेतलेलं खोबऱ्या खोबऱ्याचं वाटण, हा रश्श्यासाठी लागणारा स्टॉक आणि आला लसूण पेस्ट, आमसुलं घेतली आहेत, बारीक चिन चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. हे सगळं साहित्य मी तयार करून घेतलेलं आहे. एका पातेल्यामध्ये तेल ओतून मी फोडणीला देणार आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा नीट भाजला पाहिजे, कच्चा राहता कामा नये.
आणि थोडासा याला उग्र स्मेल असतो, त्यामुळे याच्यामध्ये जरा सांबटपणा येण्यासाठी थोडासा टोमॅटो आमसुला आम्ही वापरतो. कांदा नीट भाजून झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे आपल्याला, सर्व भाजून घ्यायचं आहे. गरम मसाला जो कोकणी मसाला आम्ही बनवतो पावसाळ्याच्या सुरुवातीला तो इथे मी वापरणार आहे. कोकणी मसाला बनवायची रेसिपी मी यापूर्वीच व्हिडिओ त्याचा टाकलेला आहे. हा बघा, कांदा आणि टोमॅटो भाजून घेतला आहे. त्यामध्ये आला लसूण पेस्ट टाकणार आहे थोडीशी, दोन चमचे छोटे दोन टेबलस्पून टाकलेत आला लसूण पेस्ट. पेस्टसुद्धा नीट भाजली पाहिजे, म्हणजे त्याचा कच्चा वास येत नाही. अशा प्रकारे सगळं भाजून घेतलं आहे मी. आणि दोन चमचे आमचा मालवणी भाजका मसाला यामध्ये टाकलेला आहे. गरम सामान आम्ही वापरतो या ठिकाणी किंवा पावडर वापरतो, पूड वापरतो, त्याऐवजी मी खडे मसाले घालून घालून भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे मी ती पावडर टाकणार नाही या ठिकाणी. मसाला नीट भाजून घेतल्यानंतर हा जो स्टॉक बनवला आहे आपण रश्श्यासाठी, खरं तर याचीच चव रश्श्याला येत असते. यात ओतलाय मी आणि व्यवस्थित ढवळून याला उकळी ये आली पाहिजे. आणि यामध्ये आपण जे साफ केलेले खेकडे आहेत ते घालायचे आहेत. दोन चार आमसुलं टाकलीत मी यामध्ये आणि हे आपले साफ केलेले खेकडे यात टाकलेत. आता गॅस मोठा करायचा आणि छानपैकी याला उकळी येऊ द्यायची आहे. टणक असणारे हे खेकडे नीट शिजले पाहिजेत. मोठ्या फ्लेमवर हे उकडण्यासाठी ठेवायचे. मीठ टाकते एक चमचा चवीनुसार आणि हे दहा मिनिटासाठी मोठ्या गॅसवर मी उकडायला ठेवलेले आहेत. उकळी आली आहे छानपैकी, शिजलेले आहेत खेकडे आपले. मोठ्या पातेल्यात करायला घेतला आहे कारण रस्सा झाला पाहिजे. काही जण याचा सुका सुके खेकडेसुद्धा बनवतात, चटणी बनवतात, पण त्यापेक्षा याचा जो रस्सा बनतो तो पावसाळ्यात खायला अप्रतिम लागतो. हे वाटण बघा मी भाजून तयार केलेलं होतं खोबऱ्याचं, ते यात घातलेलं आहे. या रस्स्या रश्श्यामुळे सर्दीसुद्धा चांगली होते असे आमच्या कोक बरी होते किंवा सर्दी निघून जाते असं आमच्या कोकणामध्ये म्हटलं जातं. गावठी कोंबड्याचा रस्सा, खेकड्याचा रस्सा सर्दी झाली असेल तर घेतला जातो. वरून ही कोथिंबीर शिवरली आहे आणि आपला खेकड्याचा रस्सा या ठिकाणी तयार आहे. बघा लाल रंगसुद्धा आलेला आहे. आतले खेकडे नीट शिजलेले आहेत आणि आपण एका बाउलमध्ये आता हे सर्विंगसाठी काढून घेऊया. आणि याच्याबरोबर भाकरी, कांदा भाकर आणि खेकड्याचा रस्सा अशी ही झणझणीत डिश तयार झालेली आहे. पहा, नाचणी आणि ज्वारीची भाकरी, कांदा, टोमॅटो, काकडी आणि खेकड्याचा रस्सा. तुम्हीसुद्धा नक्की ही रेसिपी माझी करून पहा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.